जैसे कि किनारों ने समंदर को पी डाला, बर्फीले चट्टान ने आग को उगल डाला और हमारे पंकजा ताई ने तो महाराष्ट्र का इतिहास बदल डाला. फक्त एवढंच दोन वेळा त्यांना उत्तर द्यायचं, कारण या महाराष्ट्रामध्ये जी मूर्ती आदरणीय मुंडे साहेबांनी घातली होती, त्यांच्याबद्दल जर तुम्ही विचारलं तर त्यांना तुम्ही सांगा कि व्यक्ति के बिना समाज नहीं होता, अणु के बिना परमाणु नहीं होता और मुंडे साहब के बिना महाराष्ट्र का इतिहास नहीं होता.
चलत आल्या तर हेलिपॅडवरून.
पंकजा ताई साहेब तुम आगे बढ़ो, पंकजा ताई साहेब तुम आगे बढ़ो, पंकजा ताई साहेब तुम आगे बढ़ो. घोषणा अरे कोण आली, कोण आली, कोण आली, कोण आली?
प्रीतम मुंडे नाही, उमेदवारच गैरहजर.
पंकजा ताई तुम आगे बढ़ो. घोषणा हात करून करा. कोण आली, कोण आली? या बीड जिल्ह्याची नव्हे तर या महाराष्ट्राची शान आणि तुमचं आमचं वैभव आणि तुमचं आमचं नेतृत्व नामदार पंकजाताई यांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करा. आपल्या लोकनेत्या नामदार पंकजाताईंचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण अशा टाळ्या वाजवल्या नाही पाहिजे, टाळ्या विरोधक जिल्हा सोडून बाहेर गेले पाहिजे ते सगळे. पंकजाताई तुम आगे बढ़ो, पंकजाताई तुम आगे बढ़ो, पंकजाताई तुम आगे बढ़ो, डॉक्टर प्रीतम ताई तुम आगे बढ़ो, डॉक्टर प्रीतम ताई तुम आगे बढ़ो. हे परळीचा एक टग्या आणि आपल्या केस तालुक्यातला एक टग्या पळून गेले पाहिजे जिल्हा सोडून प्रचार करता करता. अरे कोण आले, कोण आले? इकडं समोर बसलेल्या सगळ्या महिला.
शेख, संतोष पंडित, मुस्तफा शेख, विकास भैया, संजय भैया, मुन्ना सय्यद, आबेद शेख, युसुफ शेख, शेख राजू, साजेद शेख, अमोल ठोंबरे, लखन गायकवाड, सोहेल शेख, सोहेल शेख, सागर शेख, साजेद शेख, मुजम्मिल शेख, शाने पठाण या सगळ्यांनी वरी यायचे. हे प्रमुख प्रमुख कार्यकर्ते फक्त वरी बोलले आहेत आणि चार उमेदवार ज्यांना राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवारी दिली होती असे सर्व भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी आदरणीय ताईंच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करीत आहेत. ताईंना विनंती करतो की त्यांचा सत्कार करून त्यांना आपल्या पक्षामध्ये प्रवेश द्यावा.